नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील ओतूर गावामध्ये. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक शैलेश भाऊ तांबे आज यांच्या गोट्यावर आलेलो आहे. आज यांच्या गोट्यावर पाहिलं तर सिद्धापूर आणि सलगर जातीचे दोन नामांकित खोंडे, तर आज त्यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नक्की ही जात आपल्या भागामध्ये आपल्याला बघायला भेटत नाही आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये हा एक गरम वळू आहे सलगर आणि हा सिद्धापूर, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आज मालक आपल्याला इथं भेटलेले. तर शैलेश भाऊ नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा आपला परिचय द्या थोडा.
नमस्कार शेखर भाऊ, मी शैलेश धनंजय तांबे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता बैलगाडा क्षेत्रात कधीपासून आहे आपण?
तर बैलगाडा क्षेत्रात तसे आमचे पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा बैलगाडा शर्यतीचा नाद आहे. पण ज्या जसं कळायला लागले तेव्हापासून आवड आणि मग त्यानंतर शिक्षण वगैरे झाल्यानंतर मग बैल शर्यतीची जी होती त्यांची जोपासना वगैरे, म्हणजे लहानपणापासूनच ती आवड होती, पण नंतर मग वडिलांच्या नंतर सगळं आम्हीच छंद जोपासतो.
आता दावणीला बघतोय दोन वळू घेतलेत आपण, तर हा गरम वळू सलगरमध्ये मोडतोय आणि हा सिद्धापूर.
सिद्धापुरी खाणीत म्हणतो.
तर याची माहिती द्या आम्हाला थोडी.
आता हा वळू म्हणजे सिद्धापुरी खाणीचा आहे.
हम्म.
मूळचा जो तांडूरचा राजा आहे त्या लाईनचा आहे, त्याचा मुलगाच आहे हा.
हम्म. हा.
हा आपण तिकडनं बैल आणलेला आहे. तर बैल आणायचं कारण असं की आपल्याकडं मोठ्या प्रमाणात खिल्लार गायींचं संगोपन आता बरेचसे गाडा मालक, बरेचसे शेतकरी वर्ग करतो.
हम्म.
आपल्याकडं पैदाशीला वळू नव्हता जातवंत पुणे जिल्ह्यात, म्हणजे असं जातीवंत, त्यामुळं मग आपण हा बैल आणला. हा बैल मूळचा सिद्धापूर खाणीचा गरम रक्ताचा, म्हणून आपण या बैलाची सिद्धापूर खाणीच्या निवड केली. आणि त्याच्यात या बैलाची जी पैदास आहे, या बैलाची आपण आणायच्या आधी बैल चालू होता पैदाशीसाठी, तर तिकडनं म्हणजे आता हे जे आपले पुणे जिल्ह्यातले लोक जे खरसुंडी, सांगोला बाजारात किंवा घरोघरी जाऊन जे वासरं खोंड खरेदी करून आणतात शर्यतीसाठी, तर तिकडनंही या बैलाची भरपूर या ठिकाणी खोंड आलेली आहेत.
हम्म. हम्म.
आत्ता ती शर्यतीत पळतात सुद्धा या बैलाची. त्या कारणामुळे मग आपण हा बैल गरम रक्ताचा आणि जातीवंत बैल आपण घेतला.
बैलाची शारीरिक वैशिष्ट्ये कशी आणि खासियत काय आहे या बैलांची?
शारीरिक वैशिष्ट्य म्हणजे बैलाचं माप, शिंग, बैलाचा चेहरा, बैलाचे कान बारीक आहेत एकदम. त्याच्यानंतर बैलाला कांबळ एकदम म्हणजे नाहीच आहे कांबळ बैलाला. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बैल प्रचंड गरम रक्ताचा. आता तुम्ही जवळ सुद्धा बैल म्हणजे आधी गेलो तरी आपल्यावरती बैल फुल ॲग्रेसिव्ह होतोय बैल म्हणजे.
हम्म.
आणि आपल्याकडं शर्यतीत पळण्यासाठी अशाच गरम रक्तांच्या बैलांची पैदाशीसाठी गरज असते.
साधारण ते आता किती रेतन वगैरे झाले असं अंदाज?
आता आपल्याकडं जवळजवळ याची 700 एक रेतनं झाली, 700-800 गाई आपण भरवल्या त्याच्याकडनं. त्याच्यात आता आपण म्हणजे आपण आणल्यापासून 700-800 गाई त्याच्याकडनं भरवल्या. आता एक 8-15 दिवसानंतर त्याची आपल्याकडं पैदास पडायला सुरुवात होईल.
आता तुम्ही तिकडे जाऊन हा वळू घेतला, पण त्याआधी त्याचे जी वासरं होती तिकडची ती तुम्ही बघितली होती का?
हो, त्याची वासरं पण तिथं बघितली. आणि ज्यावेळेस वळू मी इकडं आणला त्यावेळेस मला ते वासरावाल्यांचेच म्हणजे कॉन्टॅक्ट आला. बरं झालं की भाऊ तुम्ही वळू इकडं आणला, त्याचे मग आमच्याकडं वासरं पाळतात. अगदी काही काही व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती ज्यावेळेस आपण वळू आणल्याची पोस्ट टाकली त्यावेळेस शेतकरी वर्गाची किंवा ज्यांच्याकडे त्याची वासरं आहेत त्यांचा लगेच रिप्लाय आला की याची वासरं आमच्याकडे पळतात आहेत, आमच्याकडं 3 वासरं आहेत, आमच्याकडे 2 वासरं आहेत, आमच्या इथं 4 वासरं आहेत या वळूच्या पैदासीची.
आणि बहुतांश आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये जास्त व्यापारी वर्ग तिकडनं बैल घेऊन येतात.
तिकडनं बैल घेऊन येतात, वासरं खोंड तिकडनं घेऊन येतात.
ती म्हणजे पैदास ह्या बैलांची.
हा, या बैलांचीच असते. त्याच्यातला एक हा गरम रक्ताचा बैल आपण आणला.
आता बहुतांश आपण बघतो बऱ्याचशा गाया आपण डॉक्टरकडून वगैरे हे केल्या जातात, सिमेंट्स वगैरे. तर काय एक उदाहरण द्या जे डॉक्टरांकडून जे सिमेंट्सद्वारे केलेली रेतनं वगैरे, तर आणि ही तर काय?
आता कृत्रिम रेतन आणि नैसर्गिक रेतन यामध्ये कधी कधी काय होतं की आता आपण जे हे दोन वळू आणलेत, समजा एखाद्या शेतकऱ्याची गाय हिटवरती आलेली आहे, आपल्याला ती भरवायची, आज समोरासमोर आहे आपल्याकडं, हा सिद्धापूरचा सोडायचा की हा सलगरी सोडायचा काळा मोरा. त्याच पद्धतीने आज समजा आपण म्हणतो सिमेंस, पण सिमेंस आपण कोणते भरतोय त्याची सध्या खात्री राहिलेली नाहीये. किंवा आता बहुतांश शेतकरी आता इथे त्यांना सांगतात आम्ही मागच्या वर्षी खिल्लारचं सिमेंस भरलं होतं, पण ते वेगळंच बडोशी फायदा झालं किंवा क्रॉस फायदा झालं, बेरड फायदा झालं असं. पण आज आपण जे हे वळू इथं नैसर्गिक रेतनासाठी आणलेले हे समोरासमोर आहेत ना, प्रत्येक शेतकऱ्याला एखादा शेतकरी आला मला काळा मोरा सोडायचा आहे, कलरमध्ये इच्छा असते, तर ते काळा मोरा आपण मागणीनुसार त्यांना जो बैल सोडायचा आहे तो आपण त्यांना त्यांच्या गायी भरवण्यासाठी आपण सोडतो.
आता आपल्या भागातले गाय जे गाडा मालक आहे साधारण ते आता त्यांनी ओळ वगैरे बघितले का?
हो, आता भरपूर म्हणजे माहिती तर झालेलीच आहेत, गायी पण भरपूर येतात.
आता रिझल्ट वगैरे कसे यांचे काय आता आपल्या इकडे बैलांना गायांचे वगैरे कसे?
नाही, गाय येतात ना भरपूर, अगदी लांबून. अगदी सांगायचं म्हणलं भाऊ आपल्याला अगदी फार शिर्डी, मनमाड, नाशिक, संगमनेर तिथपासनं तर अगदी अलिबाग, मुंबई, त्यानंतर एकविरा देवी, इकडनं लांबून लांबून गाय भरायला येतात. आता पुण्यातनं सुद्धा इकडं मोशी, भोसरी, चिंचवड भरपूर त्या परिसरातनं सुद्धा गाय भरायला आलेल्या आहेत आपल्याकडं.
आता हा सलगरमध्ये येतो ना?
हो, हा सलगर खाणीचा वळू आहे.
काय याची माहिती द्या थोडी आम्हाला, काय आहे नक्की, काय कसे झाले?
हा सलगर खाणीचा वळू आहे. ज्यावेळेस आपण हा वळू आणला त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असं आलं की आम्हाला कलर, आमच्याकडे दोन गायी आहेत, एक सलगरी सिद्धापुरी खाणीच्याकडनं भरवली तर दुसरी सलगर खाणीच्याकडनं भरवायची, किंवा आम्हाला कलरमध्ये पैदास पाहिजे, त्यामुळं मग आपण हा कलर आता जातीवंत लाईनचा आणि पैदासाठी उत्तम आणि मोठ्या मापाचा वळू हा जिल्ह्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यात पण म्हणजे आपल्याकडचे आपण आणि आपल्याला पण आपण सलगरचे जे नामवंत वळू मालक आहेत की ज्यांचा तो वाकड्या नाकाचा गजा म्हणून वळू जो प्रसिद्ध आहे त्याचा हा मुलगा आहे.
हं. हां. हां.
हा बैल म्हणजे त्याचे गजाचे दोनच वळू क्षेत्रात बैल आहेत, खोंड आहेत.
हां.
एक ते कर्नाटक बाउंड्रीवरती त्यांनी दिला आहे वळू आणि एक हा कुटकोळीत होता, कुटकोळीतून आपण खरेदी करून घेतला.
हं. हं. हां.
हा पण एकदम गरम रक्ताचा आणि अतिशय ॲग्रेसिव्ह असा वळू आहे, त्याच्यामुळं आपण आणला आता.
हं.
आणि याची पण वासरं आता म्हणजे बैलगाडा मालकच काही शूटिंग पाठवल्यात की आमच्याकडं तुम्ही जो वळू आणलाय त्याची वासरं आहेत, खूप पाळतात आणि ती पण वासरं कलरमध्येच आहेत, काळी मोरी आहेत.
हं. हां. हां. हं. हं. काळी मोर.
हा दोन वासरं कोशी आहेत आणि 2-3 वासरं काळी मोरी आहेत त्याची.
आणि भरपूर जी गाडा मालक आहे त्यांची पण मागणी राहते की सलगर जातीचे जी वासर आहे ती पाहिजे आम्हाला अशी.
हो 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 गाडा मालकाची भरपूर मागणी ना त्याला सलगर म्हणजे, आणि थोडासा जास्तच ॲग्रेसिव्ह येतो, म्हणजे आपण जे म्हणतो ना जास्त गरम असं भरपूर त्याच्यात हे येते कॅपॅसिटी आणि एकदम गरम रक्ताचा आहे.
हं. हं. आता दोन वळू आहे, फरक काय वाटतं आता दोन्हीतला?
फरक काय ना, आता काय होतं तसे दोन्ही पण वळू गरम रक्ताचेच आहेत, पण आता काही काहींना असं वाटतं आम्हाला सलगर खाणे पाहिजे, थोडासा कलर पाहिजे, काही काहींना वाटतं की आम्हाला सिद्धापुरी खाणीचं पाहिजे, असं प्रत्येकाच्या म्हणण्याप्रमाणे आपण सोडतो.
हं. हं. हं.
आणि सगळ्यात अजून एक गोष्ट सांगायची का आपण आता हा काळा मोरा पण वळू आणलेलाची, आता तो पण आणलेलाची, आणि आपण आता थोड्याच दिवसात एक तांबडा मोरा म्हणजे आपण बैल बघितलेला आहे, आपला व्यवहार पण होईलच, आपण अजून एक तिसरा तांबडा वळू आपण आणणार आहे याच मापाचा, मोठ्या मापाचा.
चांगलं. ती कोणती येते जात त्याची?
ती सिद्धापुरी खाणीतच आहे. हो, सिद्धापुरी खाणीत आणि मोठ्या मापाचा आहे तांबडा.
सिद्धापुरी खाणे.
त्याचं पण चाललंय म्हणजे आपल्याकडं ऑप्शन शेतकऱ्यांना गाय भरवण्यासाठी होणार आहे.
साधारण ते दावणीला देऊन आता किती महिने झाले यांना?
आता याला 7 महिने झाले आणि त्याला 9 महिने होतील, 9 नाही 8.5-9 महिने त्याला झाले.
हं.
म्हणून
जवळपास पुणे जिल्ह्यात बघायला गेलं तर सलगरचा वळू म्हणजे एकच आपल्याकडेच आहे.
आपल्याकडंच सलगरचं वळू आपल्याकडंच एक जातीवंत मोठ्या मापाचा.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की लाईन कोणती, म्हणजे आता जे गोपालक आहेत
हं. हां.
खूप हुशार आहेत, लाईन बघतात, जात बघतात, शरीरयष्टी पाहतात, शिंग रंग सगळ्या गोष्टी बघतात आणि त्यांच्या मागणीनुसार किंवा त्यांच्या सूचनेनुसार आपण त्या प्रमाणात बैल आलेला आहे.
हम्म.
ते असं नाही की बाजारातून आणलाय आणि सुरू केलाय.
हम्म.
त्याचा बाप, त्याचे आई सगळे जातीवंत सलगर मधनंच.
हम्म.
आणि त्याचा बाप गजा, आता गजाने भरपूर गाय लावलेली आहे त्याने.
हम्म.
गजाचं तर काय नाव सांगायची गरजच नाही.
शर्यतीची बैल कशी काय ओळखली पाहिजे आपण?
आता शर्यतीची बैल हेच गरम रक्ताचा, शिंग, रंग, जात याच्यावरनं त्यांचा शरीराचा आकार, शेपटीची साईज, कांबळ कमी पाहिजे, सगळ्या गोष्टी, आणि ॲग्रेसिव्ह पाहिजे.
हम्म. हम्म. याची झाली का आपल्या इकडे पैदास वगैरे कुठं?
नाही, याची नाही पैदास झाली.
हां,
याची आत्ताशी आपण आता हा आणून 6-7 महिने झालेत, हा आणून 7 महिने झालेत.
6-7 जास्त करून बाहेरच्याच गाय हे झाले.
हो हो. आता बाहेरचे म्हणजे हा पण आणायचं कारण असं आहे की आपल्या इथं ना त्याची भरपूर वासरं आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण हे दोन्ही वळू आणायचं कारण असं झालंय किंवा हेच आपण का निवडले तर त्यांची वासरं आपल्या इथं पाळतात आहेत.
हम्म. हां.
तिकडं जे आपले लोक जातात, आता तुम्हाला पण तुम्ही बघताच आहेत, सलगरला जातात, सांगोल्याला जातात, जतला जातात, जी ती वासरं जी तिकडनं आणतात ना, याच्या आणि त्याच्या दोन्हींच्याही पायदाशीची वासरं इथं आणलेली आहेत, वासरं इथं पळतात आहेत, म्हणून आपण हे दोन्ही पण वळू खरेदी केले.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, शैलेश भाऊंच्या इथं सलगर नावाचा आणि सिद्धापूर नावाचा दोन वळू आहे. गाडा मालकांना एक विनंती आहे, आपल्याकडं जर गाया वगैरे असतील, जर रेतन वगैरे जर करायचं असेल, आपण बघा बरेचसे गाडा मालक आहे ते खालच्या भागात जातात, सलगर जत त्या साईडला जातात. आता सिद्धापूर जातीचा जो बैल आहे त्याची जी वासरं आहे ती आपल्या इकडं व्यापाऱ्यांकडून लय लय प्रमाणात येतात आणि ती आपल्या घाटात पळतात. आणि हा सलगर आहे, सलगरचे तर बोलायलाच नको, कारण जे ते म्हणतात की सलगर जातीची वासरं पाहिजे ना आम्हाला, आणि सलगर जातीची वासरं आपल्या पण भागामध्ये येतात ते खाल्लाकून आणि ती ह्या भागामध्ये आपल्या इथं टॉपलाच पळतात. तर गाय वगैरे जर गाडा मालकांका असेल ना तर पुणे जिल्ह्यातील आपले जे शैलेश भाऊ आहे इथं जुन्नर तालुक्यातील ओतूर गाव आहे त्यांचं, तर हा पुणे जिल्ह्यातला एकच खोंड आहे असा एकमेव आलेला आपल्या त्या भागातनं, हा त्यांच्याकडे. जर कुणाला जर रेतन जर करायचं असेल तर नक्की शैलेश भाऊंच्या गोट्यावरती या. शैलेश भाऊ, तुमचा एक नंबर द्या, म्हणजे जेणेकरून गाडा मालकांकडं म्हणजे माहितीच नसणार आहे बऱ्याचशा जणांना.
हो, आता आपलं माझं नाव शैलेश धनाजी तांबे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, मोबाईल नंबर 9665278379. आणि जर यायचं झालं तर आळेफाटा, म्हणजे जर नगरवरनं जर यायचं झालं तर आळेफाटा, आळेफाट्यापासून ओतूर 16 किलोमीटर आहे. जर संगमनेर शिर्डी तिकडनं यायचं झालं तर आळेफाट्यावरती यायचं आणि आळेफाट्यावरनं राईट टर्न करून ओतूर 16 किलोमीटर आहे. इकडनं पुण्याच्या दिशेने वगैरे जर यायचं झालं तर नारायणगाव आणि ओझर गणपती, ओझर गणपतीपासून एकदम 5च मिनिटाच्या अंतरावरती आहे, 7 किलोमीटर ओतूर हे गाव आहे.
आणि शैलेश भाऊ, खरं सांगायचं म्हणजे दावणीला आपल्या आता पालखी गेलेली आहे, पालखीची पण बैल होती.
हो, पालखीची बैल होते ना. आता मागच्या वर्षी म्हणजे तुकाराम महाराजांचे गुरु सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांची जिवंत समाधी आमच्या ओतूरमध्ये, आणि ती जी पालखी जाते ओतूरवरनं पंढरपूरला, त्या पालखीचा मागच्या वर्षीचा मान आमच्या तांबे घराण्याला मिळाला होता आणि ती बैल होती.
हम्म. हम्म.
त्यानंतर आता जो चैतन्य महाराजांचा ओतूरला जो त्रिशतकोत्तर सोहळा झाला मोठा, गुरुवर्य माऊली महाराज कदम,
हम्म. हम्म.
देवसंस्थांचे मोरे मंडळी, भंडारा डोंगरचे विश्वस्त यांनी मिळून जे या महाराष्ट्रात एक 8 सोहळे केले मोठे, त्याचा जो सांगता सोहळा त्रिशतकोत्तर सांगता सोहळा ओतूरला झाला, त्याही सोहळ्याला आपल्याच बैलजोडीला पालखी ओढायचा मान मिळाला होता.
आता पालखी बरोबर गेलेली आहे ना?
हो हो, बैल.
आता परत कधी येणार इकडं?
आता वारी झाल्यानंतर
वारी झाल्यानंतर अजून 15 दिवस.
15 दिवस.
आता गाय त्यात गायांचे जे रेतनाचे काय दर असतात तुमचे?
आता रेतनाला आपण 2000 रुपये घेतो.
हम्म.
आता बघू म्हटलं शेतकऱ्यांचं कसं होतं, शेतकरी वर्ग आहे सगळा आपल्याकडं, सर्वांना लांबून गाडी भाडं करून यायचं असतं.
हम्म.
चाललंय थोडंसं ॲडजस्टमेंट करून एक 1500 रुपये इथून पुढं घ्यायचे. आता एक तांबडा बैल पण आपण आणणारच आहे, अजून एक तांबड्या कलरचा, एक 1500 रुपये आपण घेणार शेतकरी.
हम्म.
म्हणजे कसं थोडेसे शेतकरी पण या दिशेला वळले पाहिजेत, नैसर्गिक रेतनाकडं वळले पाहिजेत.
हम्म.
त्यामुळे
साधारणतः आता आपल्या भागामध्ये जास्त खिल्लार गायांचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे, गाडा मालक आता घेत चालले.
हो, खिल्लार आता जवळजवळ आपण बैल आणल्यापासून आहे ना, जवळजवळ आपणच 101 गाईचं कॉन्टॅक्ट करून दिलेलं आहे.
हां. हम्म.
म्हणजे समजा आता तुम्ही आले माझ्याकडं रेतनाला, थोडक्यात एखादा शेतकरी रेतनाला आला की बाबा आमच्याकडं 2 गायी आहेत, एक गाई आम्हाला विकायची, तर आपण लगेच किंवा दुसरे गाई घेऊन येतात, ते म्हणतात चांगली कुठं जातीवंत गाय आहे का सांगा आम्हाला घ्यायची, आपण लगेच कॉन्टॅक्ट करून देतो आणि त्या दोघांचा नंबर द्यायचा, व्यवहार तुम्ही तुमच्या पद्धतीने करा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपण पण प्रोत्साहन देतो शेतकऱ्यांना, व गाई सांभाळा, पैदास आपल्याकडं करा.
हम्म.
जे आपल्याला जावं लागतं बाजारात, जत सांगोला खरसुंडी या ठिकाणी जाऊन खोंड आणायला लागतात, तीच खोंड आपण इथं पैदास करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं पैदास झाली म्हणजे आपल्या वातावरणात खोंड सेट होतात ना.
आणि बहुतांश म्हणजे बाजारामध्ये खिल्लार गाय येतच नाही, म्हणजे जे विक्रीसाठी असतात ते येतच नाही म्हणजे काय येतं.
शांत बस. नाही नाही, बाजारात नाही शक्यतो खिलार गाय येत नाही.
आणि भरपूर मागणी राहते, कारण ज्यांना भरपूर जणांना लागतात माहीत नसतं नाही का की गाया कुठं चांगल्या भेटतात. तर मित्रांनो, सिद्धापूर आणि सलगर खाणीचे जातीवंत वळूचे मालक आपल्याला शैलेश भाऊ भेटलेले आणि आपण थोडीशी माहिती घेतलेली दोन वळूंबद्दल. आणि तुम्ही बघितलं असेल दोन्ही पण गरमच आहे अतिशय. म्हणजे पुणे जिल्ह्यात आता हा टॉपचाच आहे सलगरमधला, तो सिद्धापूरमधला आहे, पण टॉपचे आहे दोन्ही पण.
इथं थांब.
गाडा मालकांना विनंती राहील, आता बरेचसे गाडा मालकांना माहीत नाही की बैल रत्नासाठी कुठे आहे, मग बरेचसे जण डॉक्टरकडून वगैरे सिमेंट भरून करतात.
अच्छा
तर जर कुणाला जर यायचं असेल तर शैलेश भाऊंनी नंबर तर दिलेलाच आहे, परंतु आपण खालच्या भागातनं वासरं आणण्यापेक्षा तिकडनं वासरं येतात आणि परत आपण एक वेगळी किंमत देतो नाही का त्या वासरांना, म्हणजे जवळपास वासरू तिकडून येतं, आपण त्याचे लाख मोलाचे भाव करून जातो इथनं. तर गाडा मालकांना एकच विनंती राहील, आपल्याकडे जर खिल्लार गाय असेल तर शैलेश भाऊंक येऊन त्याचं रेतन जर केली तर ती वासरं आपल्या इथंच तयार होतील आणि आपल्या इथली जी वातावरण वगैरे इथलं ते त्यांना भेटत नाही.
चल.
तर हे दोन जातीवंत वळू यांची मुलाखत घेतलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट करा शैलेश भाऊंना. ती खूप चांगल्या प्रकारे वळूंची पण माहिती देईन, खिल्लार गायांची पण माहिती देईन. जरी खिल्लार गाय कोणाला लागत असेल तर शैलेश भाऊंचा नंबर त्यांनी दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचा नंबर प्रोव्हाइड करेन. धन्यवाद.